श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही सकाळी ब्रह्म मुहूर्तावर उठून म्हणा ही वाक्य, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. ज्या गोष्टी नशिबात नाहीत त्यासुद्धा तुम्हाला मिळतील. तर चला मग जाणून घेऊयात ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला कोणती वाक्य म्हणायची आहेत. तर आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? तर पहाटे साडेतीन पासून पहाटे पाच वाजेपर्यंतचा वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताचा वेळ. स्वामी महाराज म्हणतात की ज्या व्यक्तीला ब्रह्ममुहूर्तावर जाग येते त्यांच्या आयुष्यात सर्व गोष्टी या चांगल्या घडतात आणि स्वामी महाराजांचा कृपाशीर्वाद हा त्या व्यक्तींच्यावर असतो. प्रत्येक व्यक्तीने रात्री लवकर झोपून सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठतो तेव्हा आपली जी काही सेवा असेल, आपली नित्य कामं असतील तरीही आपली आवरतात. दररोज सेवा झाल्यानंतर, पूजा अर्चा झाल्यानंतर आपल्या मनाला सुख, समाधान आणि शांती मिळते. तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठून कोणती वाक्य म्हणायची आहेत लक्षात घ्या. ही सेवा तुम्हाला अखंड एकवीस दिवस करायची आहे. मग त्यासाठी तुम्ही तुमच्या घरात करू शकता किंवा तुम्ही एका दिवशी जर गावाला गेला असेल तर तिथंसुद्धा ही सेवा करू शकता. फक्त त्याच्यामध्ये एकही दिवस खंड पाडायचा नाही आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर शांतपणे हातावर हात चोळून तुमच्या डोळ्यांना लावा, डोळे उघडा. त्याच्यानंतर तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये खिडकी असेल तर खिडकी उघडा किंवा जर अंगण असेल तर तुम्ही अंगणात जा, तिथं खुर्चीवर बसा आणि तुम्हाला आकाशाकडं बघून ही वाक्य म्हणायची आहेत.
या ब्रह्ममुहूर्तावर दैवी शक्ती जागृत असते आणि दैवी शक्ती ही वास करत असते, युनिव्हर्सची शक्ती असते. तुम्हाला एका खुर्चीवर बसायचं आहे किंवा मांडी घालून तुम्ही खाली बसू शकता किंवा टेरेसवर तुम्ही जाऊन तिथं बसू शकता. तुम्हाला हात जोडून आकाशाकडं तुम्ही बघायचं आहे आणि तुम्हाला वाक्य म्हणायची आहेत की हे परमेश्वरा, मी खूप आनंदी आहे, मी खूप सुख आणि समाधानी आहे, मला कुटुंब, पैसा अडका खूप मिळालेला आहे, माझं जीवन आनंदाने मी व्यतीत करत आहे, माझी मुलं बाळं चांगली आहेत, त्यांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, त्यांना चांगली नोकरी मिळालेली आहे. तुम्हाला ज्या गोष्टी बोलायच्या आहेत त्या सर्व पॉझिटिव्हच बोलायच्या आहेत. आणि याच्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे की हे परमेश्वरा, तू सगळ्या गोष्टी मला मिळवून दिल्याबद्दल मी तुमची ऋणी आहे किंवा मी तुमची आभारी आहे आणि thank you universe किंवा परमेश्वरा तुला कोटी कोटी धन्यवाद असं म्हणायचं आहे. याच्यानंतर नमस्कार करून तुम्ही तुमच्या रूममध्ये येऊ शकता. तुम्हाला जर झोप आली असेल तर तुम्ही नंतर झोपू शकता किंवा तुम्हाला आंघोळ वगैरे जर करायची असेल तर नंतर तुम्ही आंघोळ वगैरे आवरून तुमची नित्यकामं करू शकता. जेव्हा तुम्ही सलग एकवीस दिवस हा उपाय करणार आहे त्याच्यानंतर तुमच्या आयुष्यात सगळ्या सकारात्मक गोष्टी होतील, तुमची सगळी कामे मनासारखी पूर्ण होतील. म्हणजे युनिव्हर्सचं जी काही पॉवर आहे तर ती पॉवर तुम्हाला मिळेल. आणि म्हणून तुम्ही अखंडपणे सलग एकवीस दिवस हा उपाय न चुकता करायचा आहे. त्यासाठी तुम्ही आंघोळ केलीच पाहिजे असं नाही. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून फक्त तुम्ही आकाशाकडे बघून हात जोडून ही वाक्य म्हणायची आहेत. नंतर तुम्ही झोपू शकता किंवा नंतर तुमची प्रातःकर्मे जी काही असतील तर ती आवरून तुम्ही कामाला लागू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.